अर्चीनं मला फोन केलाय, म्हणून तू अमक्या अमक्या मळ्यात ये बुवा. आता तिथं मी आलोय केव्हाच, पण अजून तिथं काही कुठं चमका ना बुवा. त्या अंग मका क बांधाना येताना दिसाना, इकूनही कुठं दिसाना. हं? आपण इथं आलो इड. चला आता पाहतो पुढं जाऊन थोडा, या शेडच्या मांग असली तर असल बुवा. अगं लई दिवसानं का लई वर्षानं आलो मी देवीला पाया, धरली आंबाची माया आज कशी जाईल गवाया. धरली देवीची माया आज कशी जाईल गवाया. वणीच्या अंबाबाई बाई बोळ्या भक्ता घरी, बोळ्या भक्ता घरी ग लक्ष ठेव बाळावारी. लय दिवसानं लय वर्षानं आलं मी देवीला पाया, धरली आंबाची माया आज कशी जाईल ग वाया. चला आता पुढे जाऊन तरी पाहतो.
बापरे, लई टाइम झाला याला सांगून पण कधी कधीच येऊन बसला असं. कोणी पाहिलं तर नाही ना मला? हे तर काय सांगताच येत नाही यांचं. हे भगवान.
ओ या आजचीच काय अर्जंट काम निघालं हं? आणि कवाच तिनं मला फोन केलाय, मी इड वाट पाहत बसलोय. अरे मला लई अर्जंट काम होतं. लासलगावला आहे ना एका व्यापाऱ्याक ऐंशी हजार रुपये गुतले माहिती आहे का, त्याचा आज वायदा होता, पावत्या वाटवायच्या होत्या.
काय रे?
आले का बाई? ए काय ग थकली काय? हं?
अरे किती जोरात आले पळत मी. खाली ये.
तू ये ना वर बस ना इथे.
मला बसता येणार आहे का? मी साडी घातली ना.
साडीवरच आली का? का बरं एवढी काय धावपळ केलं तू?
तू जर ऐकला ना तू कोमात जाशील.
थांब मी.
एवढ्या वर जायची काही गरज होती का?
काय झालं, गाडी लय भारी भेटली मला. थांब,
बावळट कुणी कडचा.
काय एवढी धावपळ का केली?
तू बस आधी, मग सांगते तुला. बस खाली.
अच्छे इड नाही बसायचं बर का, ते त्या अंग बसून लाकडावर, इड कुठं गाळात बसती?
का बरं? कोणी बघणार नाही ना?
नाही कोण नाही, आज मोकळा मला इकडं.
चाल मग पटकन, नाही टाइमपास नको करू.
चल चल बस इड बस.
हे देवा, माझा पाय मुरगावला माहिती का?
अरे तू एवढी काय धावपळ करीत आली, काय झालं काय?
त्या साडीत पळता पण येत नव्हतं.
हा ना, तू सा रोज कपडे घालती आणि आज का बरी ही साडी घातली?
मी रो मी रोजच कपडे घालते ना बावळटा.
मग साडी का बरं घातली?
तुला काही माहीतच नाहीये का?
आता मला कोणच्या नार्याला काय माहिती, तू सांगितल्याशिवाय मला कळेल का आजची?
अरे असं समज आज मी ना पूर्णपणे ना मा मामाच्या पोराची होऊन गेला असते.
म्हणजे आईला काय सांगते ते कळा ना मला.
हा हम्म, काही नको ते विचारू नको. आता काय झालं?
अरे सांगे सांग मला.
तुला माझ्या लग्न करायचंय का नाही करायचंय?
अ लग्न करायचं मग एवढे दिवस तुला तो अशी का मी प्रेमात पडलो तोया.
तुलाच माहिती.
ते आईला तो एवढं प्रेम कोणावरच का आयुष्यात जगात केलं नाही, पहिलीच आरची.
अरे तुला माहिती आहे का माझ्या पप्पांना कळालंय आपलं.
हम्म कळालं?
हा
आईला मग कोण कोणच्या माणसानं सांगितलं आज?
आता मी पाहायला गेलो होते का काय पागल सारखं बोलतो. तुला माहिती आहे माझे पप्पा कसे म्हणून. एक तर माझा दादा किती डेंजर आहे.
हा ते आहे हाय बुवा, आता गावचा सरपंच आहे, त्याला दोन गावचं पाणी पिणारा माणूस आहे.
या बाई नीट बोला, मी ऐकून नाही घेऊ शकत माझ्या पप्पांबद्दल. हा
ती आईला अशी बोलत अशी बोल, अरे काय रडती.
मला दोन्ही पण मग प्यारे ना, तू पण पप्पा पण.
नाही मी तर जास्त प्यार आहे आता नाही का, आणि तू मला जास्त प्यारी ग.
अरे घरी चल, तू माझं ऐक आधी.
हा बोल ना, सांग ना.
अरे नाही का पप्पांना सगळं कळालंय का तुझं माझं हे लफडं चालू आहे म्हणून. माझा डायरेक्ट साखरपुडा होता आज, सुपारीच फोडायची होती.
हम्म
मी सगळं पळूनच आले असं समज.
यो बाबू म्हणजे तो मला सांगेल सुद्धा नाही आज.
नाही बाई, मी माझ्या दागिने बी घेऊन आले. आपण आता इकडे जाऊन इकडेच ल लग्न करून टाकू.
हे
सगळं घेऊन आले आता आपण आहे ना, आताच्या आता जाऊन आहे ना लग्न करून टाकू.
अगं तो झालं खरं लग्न करू, पण मग अचानक कोणा सांगितलं बुवा?
अचानक कोणाला
मग तो बापाला कोय ना,
आता मला काय माहिती. म्हणजे ना मला डाऊट आहे, मला लय पक्का डाऊट आहे.
कोणा हो कोणा सांग ना,
मला आहे ना तुझ्या मित्रावर डाऊट आहे.
कोणचा?
तो नाही का रे एक डोळा उडेल त्याचा
हा तो असं पिंट्या.
पिंट्या. हा
आईला नाही रे त्याच्यावर विश्वास आपला.
त्यांनी एकदा दोनदा पाहिलं होतं आपल्याला भेटताना.
आईला सांगितलं असेल काय पाठीला का माणसाच्या डोळे का नाही का?
तुझे मित्र बी तसेच आहे, माझ्या मागं लागले होते. तुला किती वेळा बोलले होते, मी सांगितलं होतं ना.
अरे पण तसं नाही झालं, तू दिसायलाच फुलासारखी ना ग, त्याच्यामुळे.
मग तू लग्न नाही करायचं का?
अरे करायचंय ना बाया, तू मला सोडून नको ना जाऊ. अरे मी तुझ्यासाठी एवढे दिवस थांबलोय बाई.
मी तुझ्यासाठी सगळे दागिने घेऊन आले.
नाही बरे राहू दे, आपल्याला लागतील ते,
मग आजच जाऊन लग्न करू चाल.
आजच जाऊ. पण मग त्याला तुला एक माहिती आहे का, आज जर पळून गेलो समजा, पण या बाय तो बापाला आता तू म्हणती माहीत झाली, माहीत झालं हं? अरे तो माझ्या तांगड्या तरी ठेवील का?
अरे पागल, माझी लग्न केलं होतं तुला हात तरी लावल का?
अरे हात लावेल का? अरे तांगड्या तर ठेवणार नाही, पण कुठं जाऊन मारून टाकील याचा बेपत्ता.
मग असं कोणत्याच बाबाला वाटत नाही का पोरगीत बाबा बावळाटा? तुला समजत कसं नाही रे? मी माझ्या बापाची एकुलती एक पोरगी ना.
तुला माहिती आहे ना एकूण ती एक आहे तू बी, पण मग तुला माहिती आहे का रागाच्या भरात माणूस काय करील याचा भरोसा नाही. आरचे हा पोर खेळ नाही.
मला लोक सांगू हे दागिने विक, एखादा फ्लॅट घे, आपण तिकडे जाऊन राहू. तुझं माझ्यावर खरं प्रेम नाही का?
अगं हाय ना बाई,
मग चाल पळून जाऊन लग्न करू.
अगं नुसती तू पळत आली तरी मा काळीज उलट झालं. या बाय तू मत चाललं लग्न करू. हं या बाय मा मांग मला आई नाही आणि बापही नाही, बरोबर?
हा भाऊ बंद कोणी कोणाचे नाही आणि नातेवाईक तर माशी कधी बोललेच नाही त्यांना.
आता तुझ्या नातेवाईकाशी मला काय करायचंय? तू पागल आहे का? मी समजतं का तुला मी काय बोलतोय ते?
अगं पण आपण इडून जाणार राहणार कुठं? हं?
हे बाय, राहायचा विषय ना, कुठं राहायचं?
हं.
तू माझ्यासाठी काहीतरी सोय कर.
अरे काय आता काय सोय करणार आहे
मी असं खाली जमिनीवर झोपू शकत नाही, मला बेड लागतो. मी तुला आत्ता सांगते, मला झोप येत नाही त्याशिवाय.
या बाई? मग पळून तर जायचं म्हणतीन, तुला बेडही लागल, जमिनीवर तू पोत्यावर झोपू शकत नाही.
हा पोत पागल आहे का तू?
हा मग या
पोत आमच्या गोठ्यातल्या गाई झोपत्या बावळटा, मी काय गाय आहे का?
तू नाही काय, पण मग आता काय करू ग आरचे, तू लई मोठ्या संकटात टाकलं ग.
म्हणजे तुझं प्रेमच नव्हतं माझ्यावर.
ए प्रेम आहे ना, नाही असं काही नाही बाई.
नाही नाही, म्हणजे त्या अक्षर मला प्रपोज केला ना, मी तेव्हाच हा म्हणा पाहिजे होतो, मी तुझ्या नादीच नव्हतं लागेल पाहिजे. नाही
ए आरचे अगं तुझ्यावर प्रेम बाई, तुझ्यावर प्रेम नसतं तर मी एवढा लगेच टपाटपा इड आलो नसतो माहितीये.
बरं ते जाऊ द्या. मी मी ना माझ्या बापाने जेवढं लोकांचं लुटलं ना, मी सगळं घेऊन येईल.
हा का?
हां मग आपण ते विकून टाकू आणि ना बाई सोन्याच्या बांगड्या मम्मीच्या सगळं घेऊन येईल मी. आज माझ्या डाग घातले ते बी घेऊन येईल मी.
हे
हिचे तर लय पैसे येते ना बाई.
अरे हीच दोन अडीच लाख रुपये चाई नाही.
धर्या बाई, हे सगळं तुझ्याकडे देते मी.
हा दे दे चाल. हे मग आपल्याला काही भेटेल, चल आपण कुठं तरी उतारेटी करूच, कोणाला तरी ओपू बर का, नाही तर मग गाण ठेवू का गा आरचे.
वो पण
तो बापाना पुऱ्या गावाला लुटून लय मालमत्ता जमा केली ग.
म्हणजे तुम्ही बापाला नाव ठेवू राहिला का?
नाव नाही ठेवीत, सांगितलं उदाहरण.
ते माझ्या आईचं आहे.
हा मग आईला काय ना केलंच ना, मग गाव लुटल्याशिवाय झालं का एवढं?
हा मग तुला जे तुला त्याचं पडलंय का आता?
बर त्याचं नाही पडलं. चल बरं का आरचे, आता आहे ना आपण दिवसभर इडच राहू.
इथं इथं कुठं राहणार आहे आपण?
अगं तुझ्या बाप साधा नाही, तुझ्या बापानं पूर्ण फिल्डिंग लावली असेल, फार पावले पाहुणे रावले, पुरं पोलीस लोक, पाटील लोक सगळी का माहिती आहे का?
अरे मी चालू सुपारी सोडून येत आले तुझ्यासाठी, तू असं बोलतो नाही.
तू चालू सुपारी सोडून आली आजचे गोष्ट खरी, तू मला लय वाईट वाटू राहिलं, तू मामुळंच आली पळून, ते नाही मी म्हणत, पण मग त्यांनी जर एवढी फिल्डिंग लावेल असेल आणि आपल्याला दिवसा पा पाहिल्यावर दोघे सोयीचे राहतील का?
काय तुला काय करणार आहे ते?
काय करणार रे?
मग त्यांच्या हातात यायच्या आधीच आपण निघून जाऊ ना.
अरे पण दिवसा कुठे जाते, लोक हाणतील ना बादा बादा.
लोक आणून तुला त्याचं पडलंय जाई
अरे तवर बसून इकडे कोणी नाही येणार, संध्याकाळ होऊ दे, थोडा असा अंधार पडू दे, मग आपण बरोबर या बांधाना खाली जाऊ निघून.
ना. आणि तोपर्यंत काय इथं मच्छर मारू?
तवर तर बस.
इथं किती मच्छर जाऊ दे मला, पागल विचार कर ना तू.
अरे तवर मच्छर काही नाही, यांग त्यांग फिरायचं फक्त, आपक ओढून जाते.
जाई नाही काही पण बोलतो.
अरे काही बोलतो म्हणजे येली का ग?
ओरडू नको माझ्यावर. हा
अरे थोडा टाइम तर दम काढ ना.
मग ओरडतो कशाला
आता चार वाजले, अजून दोन तीन तासानं काय होणार आहे?
तू? ओरडतो कशाला माझ्यावर मग?
अरे नाही ओरडत बायला, तुला ओरडत तरी राग येतो.
आज पण माझे पप्पा माझ्यावर ओरडले.
अरे मग पण मग तू माई शान राखली बर का. तो जबाब दिलता मला, पिनू तुझ्याच संग लग्न करील तर खरंच सुपारी फुटली तरी पळून आली तू.
हा मग मी खरं केलं होतं, त्यासारखं टाइमपास नाही करत आहे म्हणून तू बसला इथे घेऊन.
अगं मी कुठं टाइमपास करू राहिलो, गरीब टाइमपास करायच लागत. या बाई या मोकळं राहणे कुणी नाही. या बाई एखादं त्या तिकडे दिसलं आपल्याला, इकडं मकात लपाय जागा आहे.
कोणी बघितलं तर किती विचित्र वाटतं ते, जाई नाही.
अरे लपायला काय हरकत आहे?
एक तर माझ्याजवळ एवढे दाग दागिने कसं वाटतं ते.
राहू दे राहू दे, कोणी जेव्हा पाहतील तेव्हा ते तिकडे लपाय जागा आहे. नाही ते एखाद्या त्या बाई आंब्याचे झाड आहे त्याच्यावर जाऊन बसू.
मला ना नाही येत चढता वरती.
मी बराबर चढितो तुला.
काय पण बोलतो जाईन तू.
अरे तू घाबरू नको ना, लगेच नको ना असा माणसाचा ध्येय सोडू नको ना तू.
तुला माहिती का मी कालपासून जेवण नाही केलंय.
म्हणजे जेवली नाही?
दूध पण नाही पिलं, काहीच नाही, परत कॉफी सुद्धा नाही पिलं सकाळी उठल्यावरती.
पण अजून दोन तीन तास आहे ना, दम काढ.
मला आता दम नाही निघणार.
निघल निघल बाई, मी दिवसा तुझ्या संग नाही येऊ शकत ग.
हा तुला लाज वाटते ना?
लाज नाही वाटत, मी मस्त तोंडाला तोंड देणार आहे हा पिण्या. पण एखाद्याने चारच लोकांनी पाहिलं तर म्हणशील त्या बाय स- सरपंचाची पोरण तो पिण्यात दिसतो म्हणशील. आणि धरले ना जाग्यावर बादा बादा आणतील. हम्म.
हा हिला बारागाव पिंपरीचा सरपंच बबन कुराडे. वा रे वा, साहेबांना फोन करून सांगितलंय. काय नाही, माझ्या पोरी पोरगी आहे ना सुपारीमधनं पळून गेली. हा तिचं म्हणे एका पोराबरोबर लपडे. काय नाव सांगितलं साहेबांनी मला त्या पोराचं? पिनू तुंगार. हा त्या पिनू तुंगार संग लपड आहे काय? साहेब म्हणले काय नाही, आत्ताच्या आत्ता हाय असं उठायचं आणि त्याचा तपास घ्यायचा. कसं आहे, आमच्या दुट्या आहेत ना, धड आम्हाला खाता येईना, धड झोपता येईना. अरे नुसता घरी गेलो, शर्ट काढला आणि ताटावर बसलो होतो, तेवढ्याच साहेबांचा फोन. एक घास साधा सुकाना खाऊन दिला नाही. काय नाही, चला साहेबांनी सांगितलं म्हणलं आपल्याला शोध घेतलाच पाहिजे. आणि कसं आहे, ते जे भेटत ते सरपंच पण आहे ना, तसं म्हणायला गेलं तर रगील आहे. आपण जर शोध नाही घेतला तर साहेबांना एकाचा दोन सांगल, परत आपल्या दुटीवर काय फरक पडायचा. त्याच्यापेक्षा आहे ना पाठदिशीनं हाय असं गेलं पाहिजे आणि शोध घेतला पाहिजे.
ए झाली का रे? नाही रे रात्र अजून.
नाही अजून थांब, पाच मिनिटं थांब.
मला लय गरम झाले रे इकडे.
अरे गरम होणारच आता.
काय माहिती काय झालंय.
हम्म? रडू नको ग आजचे, तू रडल्यावर मला लय कस तरी होत. जाऊ आपण.
बघ ना बघ ना रात्र होते का नाही.
हे साहेब आले इकडं.
काय रे,
का हो सर?
काय करतोय इकडं?
काय नाही, बसलो मळ्यात.
मळ्यात बसलाय का?
हम्म.
हे कोण आहे तुझी?
ही माय बायको आहे.
बायको आहे का? नाव काय आहे तिचं?
हिच्या अर्चना.
अर्चना.
हां.
आणि तुझं नाव काय आहे रे?
माझं विकास.
विकास. गाव कुठलं आहे तुझं?
माझं गाव <clears throat> याच्या पै धुळ्या पै पिंपळगाव.
होय, मग इकडं काय करतो तू?
इकडं आहे ना माझ्या मामाची शेती.
हा, म्हणजे ही शेती तुझ्या मामाची आहे का?
हो.
होय,
मग इकडंच येईल मी.
इकडं झालंय का?
हम्म.
काय रे, तुझ्या मामाचं नाव काय आहे?
मामाचं नाव सुदाम सानप.
हा, सुदाम सानप का?
हम्म.
बर बर. मग ही मामाची पोरगी आहे का तुझ्या?
हो, ही मामाची.
होय, चांगलं आहे. म्हणजे म्हणजे तो मामाची शेती पण आणि मामाची पोरगी पण तुझीच झाली म्हणायचं. हा,
मग लग्नच केलं आम्ही.
होय.
हम्म.
तोंड दाखव म्हणाव तिला जरा,
<clears throat> का कोणाचं?
तुझ्या बायकोचं तोंड दाखव.
आजचे तोंड दाखव.
अरे मी कसं काय तोंड दाखवू, पागल आहे का तू? माझ्या ओळखीची ती.
हा का?
पप्पांनी पाठवून असेल त्याला.
इथं म्हातारी.
काय रे, काय कुजबूज चालली?
मी नाही दाखवणार ना.
काय नाही, ती म्हणती ते तिकडं बारा भरलं काय पाहुण्या.
मला लाज वाटायची सांग ना.
हे तर मी विचारतोय काय, आणि तुझं बाऱ्याचं चाललंय का?
अहो ऐका ऐका साहेब, ती म्हणा मला लाज वाटते तोंड दाखवायची.
कशाची लाज वाटते? एक लक्षात ठेव, पोलिसापासून नाही ना कधी चेहरा लपवायचा नसतो, समजलं का?
बोला ना. हा का?
हा, चेहरा दाखवायला सांग तिचा.
ए आजचे दाखव ना.
नको, मला ऊन लागतंय.
ती म्हणती ऊन लागत आता जाऊ द्या कवली पोरे.
ऊन लागतं?
हा.
अरे बापरे, आता तर चांगलं ढगाळ वातावरण झालंय ना, ऊन लागतंय होय.
अहो मग आता किती केलं तर तिला ते इशीत राहायची सवयी.
होय, एसीत राहायची सवय तर इथं कशाला रानात आलाय?
हा. अहो आलो तिला फिरायची हाऊस होती, म्हणलं चाल.
दाखव म्हणा तोंड लवकर, का तुला सरळ सांगू माझ्या भाषेत?
ओ साहेब एवढं थांबा थोडं, दम काढा आणि दाखवील ना.
हा, मग दाखव म्हणा तोंड लवकर.
हे आजचे दाखव ना गे एकदाच.
ते बोलतील ना.
नाही बोलायचे, घाबरून नाही जमणार. हं?
नको.
ऐक जरा, घाबरलं तर मग उलट होईल. ये बा.
हे तुझी बायको आहे का?
हो.
छायला, मला तर वाटत नाही तुझी बायको आहे म्हणून.
का?
हा,
मग कोणाची?
अरे पण जर ही तुझी बायको असती तर तिच्या गळ्यात मंगळसूत्र असतं.
नाही ना.
हा, तिच्या कपाळाला सिंदूर लागला असता.
नाही नाही, होती ती टिकली होती, पण ती घामानं पडून गेली.
होय,
आता दुसरी चाल चालू लावली.
नाही ठीक आहे, टिकली पडली, मग गळ्यातलं मंगळसूत्र.
बर का हो, तिच्या गळ्यात मंगळसूत्र होत, पण ते सोयाबीनला खत घ्यायला पैसे नव्हते, मग ते गहाण ठेवलं दुकानदार.
हा बर, घाण ठेवलं का?
हा.
हायला, माणूस आहेस का जनावर आहेस रे?
अहो मग आता काय करते, शेतीत उत्पन्न व्हायना, मग त्या तीच पाळी आली आमच्या. हो
एखादं मग खोटं मंगळसूत्र आणायचं, तिच्या गळ्यात टाकायचं.
जायचं होतं पण आता उद्याला गुरुवारी आहे ना, मग गुरुवारी घेऊ बाजारात.
होय, गुरुवारी बाजारात का?
हम्म. हा.
चेहरा का लपवती?
अहो ती लाजती.
लाजती?
हम्म.
अरे पोलिसांपासून कशाला लाजायचं?
लाजती पोराची ती.
मला आहे ना काहीतरी शंका यायला लागली, हिला कुठं तरी पाहिल्यागत असं मला वाटतंय.
अहो ती बाजारात पाहिलं असेल भाजीपाला घेतानी.
नाही रे, हिला कुठं पाहिलं कुठं पाहिलं.
मी बाजारात केव्हा जाते?
एक मिनिट थांब, मला आहे ना जरा डाऊटच यायला लागला बरं का.
मला माहिती आहे, मला ओळखता.
हा
हा हा हिला म्हणजे ही बबन कुराडे सरपंचाची पोरगी आहे तर.
हा हा ना हा
हा तुझाच फोटो आहे ना?
हा नको हा ना, हा नको हा ना.
फोटो पाय ना फोटो.
अय इकडे माझ्या बरोबर बोल, हा फोटो तुझाच आहे ना?
नाही नाही बघा ना, ड्रेस घातलेला आहे, मी साडी घातलेली ना.
अरे तू साडी घातलीस, ह्या फोटो मध्ये ड्रेसवर आहे.
नाही तिच्या मैत्रिणीचा आहे तो, तिच्या वाणीच दिसायला.
तुझी मैत्रीण आहे का?
हा
हा नाही आता आहे ना कसं आहे, आम्हाला पोलिसी कायदाच दाखवायला लागेल शेवटी. मग
हो एवढ्या पोत काल जाते.
एवढ्यापर्यंत कशाला जाता म्हणजे?
हम्म.
हा अय खरं बोल पटपट.
काय काय?
हा
तिला नका काय करू.
तू सरपंचाची पोरगी आहे ना?
हा.
हा काय रे, आणि तू म्हणतो काय माझ्या मामाची पोरगी आहे होय?
अहो
ओ त्याला मारू नका ना.
मारू नका, ह्याला मारलं तर तुला बरी कळ लागायला लागली. हा
अहो मग लागणारच
का बरे?
अहो, साहेब अच्छा छंदात पडलोय मी.
आम्ही प्रेम करतो एकमेकांवरती,
मग
होय, अरे बापरे, म्हणजे प्रेम करताय काय?
म्हणून मी घर सोडून आली. हा
हम्म.
हायला म्हणजे तुझं विकास नाव नाही, तुझं पिनू तुंगार नाव आहे नाही खरं?
मग
हा गप्प बस, मला ओळखतात ते.
ओळखलं बुवा.
हा बरोबर आहे.
हे खोटं का बोलला होता माझं विकास नाव आहे?
हाय हाय हाय. अहो गेला शब्द.
हय हे तुझी बायको आहे, मामाची पोरगी आहे नाही खरं? हम्म
मग आता काय करत्या?
काय करता म्हणजे?
अहो आमच्या दोघांचं प्रेम होत लई.
अरे पण तिचा सुपारीचा कार्यक्रम होता. हा
आपण प्रेम याच्यावर करते, सुपारी त्यासोबत कसं फोडू?
मग तुला सांगता येत नव्हतं का तुझ्या बापाला?
माझा बाप मला उभं चिरून टाकेन.
एवढी जर भीती वाटत होती हा तर पहिलेच बापाला सांगायचं की माझा प्रेम आहे, मी या मुलाबरोबर सुपारी नाही फोडू शकत.
माझ्या बापाला पहिलेच माहीत झालं होतं, तरी ते जबरदस्ती लग्न लावत होते, म्हणून मी पळून आले.
पण बापाने पण काहीतरी चांगला विचार केला असेल ना?
पण मी प्रेम याच्यावर करते ना.
प्रेम करते म्हणजे एक लक्षात ठेव, आज आई बाप विचार करतात की बाबा काय नाही भविष्यात आपल्या मुलं आहे ना चांगली सुखात राहिली पाहिजेत. हा
आपण मला सुखात ठेवेन.
हा सुखात ठेवल का?
हो एकदम टकाटक.
त्याला आई बाप नाही कोण नाही, मी सोडून.
होय,
ती मला आणि मी तिला.
तू तिला आणि ती तुला का?
हो, तिचा माव जीव आहे मा तिच्या जीव आहे.
होय.
आम्ही एकमेकाला सोडू शकत नाही.
अरे लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. आई बापांनी तुम्हाला जन्म दिलाय, आज लहानाचं मोठं केलंय आणि तुम्ही आई बापाचं नाव असं खराब करता का? हा?
अहो मग त्यांनी जर ते बोलले असते तिला आणि मला तर तुमच्या दोघांचं लग्न लावून देतो, मग आम्ही थांबलो असतो.
अरे आज तिचा बाप तर बिचारा गावचा चांगला सरपंच आहे. तुझ्या बापाला गावात किती मान आहे, हाय का नाही मान?
आहे ना, आहे आहे.
हा, आज त्याचा शब्द कुणी पडून देत नाही आणि तू खुशाल ह्याच्या संग पळून आली. त्या बापाने पण काहीतरी विचार केला असेल ना?
मी एकटीच पळून आली घरातून, तो मला इथे भेटला.
होय,
मी नव्हतो तिकडे गेलो, तीच आली.
ती आली का? अरे म्हणजे तू तिला सांगितलं असेल मी अमक्या अमक्या ठिकाणी हाय, ये इथं, हाय का नाही?
मग कुठे जाणार आहे आम्ही एकमेकाला सोडून?
अरे मूर्ख पुरी, तुला तर काय अक्कल नावाची चीज आहे का नाही? तुझा आई बापाने चांगला विचार केला असेल. आणि काय या दळिंद्र्या पैसे मला सांग बरं.
हो दलिंद्र म्हणते साहेब.
हा, अरे तुझा अख्खा इतिहास मी गावात काढलाय. हा ना तुला आई बाप आहे ना काय, ना जमीन ना जायदाद. हा दुसऱ्यांच्या शेतामध्ये राबतो, दिवसभर कष्ट करतो, तवा खातो.
मला खूप गरम झालंय.
गरम झालाय ना तुम्हाला? आहे ना गरम नाही, चांगलं एसी मध्येच नेतो मी आता, काळजी करू नको. तुला तुझ्या बापाच्या पुढ्यातच उभी करणार आहे नेऊन.
ओ नका नका, असं नका करू बाप्पा, मला मारून टाकतील डायरेक्ट.
हो आम्हाला तिकडे काल नेते.
अय तू तर हात जोडू नको ना त्या बाग, समजलं का?
हो साहेब, या बा आम्हाला जाऊ द्या आता इडून, आम्हाला एकदा माफ करा.
बोल. हा. होय,
हो तिच्याशिवाय ना मी जगू शकत नाही.
बर.
आणि ऐका, जर असं काही झालं ना, तुम्ही जर तिकडे नेलं तर मी स्वतः आत्महत्या करायला तयार आहे लगेच.
हा.
त्यांनी केली तर मला माझ्या जगण्याला अर्थ नाही ना मग.
होय, म्हणजे त्याने आत्महत्या केली की तू पण आत्महत्याच करणार का?
हम्म मग ती काला जगल?
होय. अरे मूर्खा,
तेवढं तेवढा जीव आहे आमचा एकमेकावर.
लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. अरे आणि प्रेम प्रेम आहे ना, काही खरं नसतं. एक लक्षात ठेवा, आई बापांनी जर तुमचं स्वतःच भविष्य घडवून तुला तुझं जर लग्न लावून दिलं तर तू सुखात राहशील.
मला नाही आवडत तो.
तू आवडत नाही तर बापाला सांगायचं मला तू आवडत नाही, दुसरा बघ. हा,
पण मात काय कमी पडलं तिला?
तुझ्यात काय कमी पडलं?
मग
अरे तुला स्वतःला राहायला घर आहे का?
माझा आहे ना.
तुझा आहे. आता तुझा बाप देईल का घर राहायला?
नाही मला माहिती थोडे दिवस म्हणवतीन ते.
ऐक ऐक अ साहेब, नाही तिच्या बापानं घर दिलं ना आम्ही पुलाखाली राहू.
हा हा,
ए पागल झाला का?
कळलं का?
पुलाखाली माझी केवढी लायकी का? मूर्ख कुणीकडचं काही पण काय बोलतो.
तात्पुरतं राहावं लागत आरचे.
मी नाही राहू शकत.
थांब
समजलं का आता किती प्रेम आहे ती पुलाखाली नेऊन राहू म्हणतोय.
पागल आहे का? म्हणतो रूम घेऊ.
बरं रूम घेऊ चला.
नाही नाही चला नाही, मी तर तुम्हाला आता दोघांना आहे ना सरपंचाच्या पुढ्यातच उभा करणार आहे.
नको नको असं नका करू,
हे नको नको.
ए खाली बस,
हो एवढे टाळ,
असं नका करू ना.
खाली बस, बस खाली म्हणताय ना,
हो एवढ्या पाळील तुमचे पाय धरतो.
माझे पाय धरायचे नाही. हे बघ, आम्ही कायद्याचे रक्षक आहे, आम्हाला सुद्धा कायद्याची भाषा कळती. आणि एक लक्षात ठेव, आम्ही सुद्धा कधी कुणाचं वाईट बघत नाही. आज तुला तुझ्या आई बापांनी चांगला विचार केला असेल म्हणूनच लग्न करून देतात. हा
तसं तुला माहिती आहे का आरचे, आपण यांच्या संग पोलीस स्टेशनला जरी गेलो पण आपले आपण वयात आहे.
अरे पागल, माझा बाप सोडून का तुला कळतं का रे थोडंफार कॉमन सेन्स नाही का?
हा ती बर का साहेब, तिचा आणि मा लई जीव आहे यार, तुम्ही असं त्यांच्या पुढे नेऊ नका.
हा होय, म्हणजे तुला आता लय भीती वाटायला लागली का?
हो मग अहो तिथे गेल्यावर तिचा बाप भाऊ भाऊ तर लई डेंजर आहे.
बरं भीती वाटती? हा हा
हा तंगडं तर नाहीच ठेवणार पण शरीर नाहीच ठेवणार, तो मला ठेवणारच नाही.
हा पहिला विचार करायचा.
माझा तर
हा
अहो पहिला विचार केला असता तर तिडच ना मग आमचं प्रेम मार खात माऊली.
होय, अरे प्रेम करताना विचार करायचा, आपण कुणाच्या मुलीबरोबर प्रेम करतोय.
हा
हा
आता प्रेम काय विचार करून होतं का? होतं ते होतं.
नाही तुला आहे ना आता कसं आहे, मला काय बोलता येईना, तुला तुझ्या बापाच्या ना आईच्या हातात दिली ना म्हणजे मग मला सुद्धा बरं वाटेल, समजलं का? अय काय बसला इथं, थांब जरा, मी आहे ना सरपंचालाच फोन लावतो की तुमची पोरगी सापडली म्हणून.
हो असं नका ना करू, पप्पाला मारीन मला.
ओ
का बरं?
नका ना.
ओ साहेब ओ एक काम करा, काय त्यांना फोन नका करू, तिलाच घेऊन जा.
हा काय मग
काय मला घेऊन जा म्हणजे तुझं प्रेम नव्हतं का माझ्यावर?
मग काय करू? अरे मस्त होत पण हे असं झाल्यावर कुठं रट्टे खाते तो बापाचे भावाचे.
म्हणजे तुला तुझं मार खायचं पडलं ते मला विष घालून मारून टाकतील, तुला काय अक्कल आहे का?
समजलं का आता तुला?
अगं मग जीव होता तो अहो, पण मला नव्हतं माहिती एवढ्या पोत का नेवाणार आहे पुढं.
अरे मग तू का माझ्या वडिलांसोबत बोलू शकत नाही का?
नाही बा आपलं इडच कापर चाललं त्यांना पाहिलं पाहिलं तेव्हा तिडं केवढा दंगल असल
म्हणजे तुझं प्रेमच नव्हतं.
होत पण नको भाऊ.
नको बो.
नको.
हा तुम्हीच जा घेऊन. आजचे अगं रडू नको, माझं खूप प्रेम आहे तो अहो, पण तू आता इडून या साहेबांसंग गेली का तो बापाला विचार. हं हो मग मला कळव, विचार ना म्हणा मला त्याच्याच संग लग्न करायचंय.
मी विचारू काय विचारू? हे मीच विचारू.
हा विचार बुवा आता माझ्यासाठी विचार. एवढं तो विचारलं आणि मला कळवलं ना मी लगेच तो दारात येतो.
अरे तू तुझ्या जिन्यावरती मी करतोय लायकी का प्रेम करायची मग? म्हणजे सगळं मी करायचं आणि तू काय तर मेवा खायला यायची का?
हा पण तेवढंच कळव.
नाही चालतं वय इथून, मला नाही करायचं तुझ्याशी ना, तुला लय मारीन मी आता. पहिले चालतं वय, मला नाही येत तुझ्यासोबत. चला मी तुमच्यासोबत येते, मला नाही करायचं तुझ्याशी लग्न. आणि परत मला दिसू नको तू. आणि परत जर कुठं परत जर कुठं पुरुषा नादी जर लागला ना मी ना माझ्या बापासून ते हातपाय काढून टाकीन आता.
अगं खरंच चांगलं प्रेम होतं मा.
चुलीत गेलं तुझं प्रेम असं. मी माझ्या मामाच्या पोरीसोबत लग्न करीन आता.
मग
आणि परत माझं नाही काळं तोंड दाखवू नको.
पण तू किती हे करू राहिली ग?
तू निघ आता,
तो बापाला विचारल्यानं काय होईल का?
निघ तू, निघ आता, निघ
शब्दाभर विचार मला कळाव लगेच येतो मी.
तू. ये ना, तू ये, तुझ्या दम नाही का यायचा?
दम आहे पण तो आखे नातेवाईकन ते मारून टाकतील मला.
जाय निघ आता, लय झालं.
चल मग तेवढी पिशी दे माग.
ओ बघा, माझं सोनं मागून राहिलं, मी घरून आणलेलं.
अरे आता तिच्या सो- सोन्यावर टपलायस का? हा
हो जाती तुम्ही घेऊन जा, मी मी चाललो मामा.
तिला तर नेणारच आहे.
याला पण सोडू नका तुम्ही. मी याच्यावर केस करणार, तुम्ही याला पण घ्या.
हो साहेब ऐका, मला आहे ना पुढं काम आहे थोडे, तिला घेऊन जा.
हा
पुढं काम आहे.
हा हम्म
तुला काम आहेत का? नाही तू जा, तू जाय ना, बराबर मी त्या पंचनामा करतो.
बर
मी ना माझ्या बापाला सांगून ना मी सगळं तुझ्यावर फिरवून देते. थांब, तुला ना पाय मी ठेवतच नाही आता.
बरं थांबा दोघं ऐका, मी फक्त लघवी करून आलो.
ठीक आहे, ये ये लगेच करून ये.
हा.
अहो पण मग तो पळाला ना, तुम्ही बघताय त्याच्याकडे, तो पळून गेला.
जाऊ दे, तो कुठे जाऊन जाऊन जाणार आहे? हा तू काळजी करू नकोस. त्याला सुद्धा आहे ना गावामध्ये बाकीचे दुसरे पोलीस पकडतीलच. का मी एकटाच फिरत नाही, अख्खं डिपार्टमेंट फिरतोय.
हा ना, तेवढं मला माहित होतं, मी तुम्हाला ओळखत होते. माझ्या पप्पांना जाऊन तुम्हाला किती वेळा बघितलं होतं.
आता समजलं का की प्रेम करणारा माणूस कसा होता?
नाही आता मी माझ्या पप्पांना सगळं सांगून देईन आणि याचं नाव बी सांगून देईन.
अरे कधी पण आहे ना आई बापांचा विचार करावा थोडाफार पोरींनी. आज मुलांनी नाही केला तरी चालेल, पण मुलींनी विचार केला पाहिजे.
चुक चुकलं माझं, मी आता पप्पांना पहिले जाऊन सॉरी म्हणते. जे बोलले ना ते पटतंय मला. मीच माझंच खरं चुकलं, मी पप्पांचं ऐकलंच नाही काही. पप्पा बरोबर सांगत होते त्या दलिंद्राकडे काही नाही, तो असंच गावात सोडेल आणि हे ते, पण मी ऐकलंच नाही. बरं झालं माझे डोळे उघडले ऐन वेळेवरती. मी आता पप्पा म्हणून तिथंच लग्न करून घेईन, मला नाही करायचं त्याच्यासोबत लग्न.
अरे जोपर्यंत तुझ्याकडे मेवा आहे ना तोपर्यंत त्यांनी मेवा खाल्ला असता, नंतर तुला सुद्धा त्यांनी ना कुठंतरी हाकलून दिली असती, समजलं का?
मला कळून चुकलं, आई बापांशिवाय कोणी कोणाचं नाही राहत म्हणून. आता
एवढं कळतं ना? म्हणून आई बापांच्या विचाराच्या पुढे कधीच मुलीनं जाऊ नये, समजलं का?
मला जायचं, माझ्या पप्पांना भेटायचं, मला चला घेऊन.
हा चल माझ्यासोबत, मी नेतो तुला तुझ्या ग- पप्पाच्या घरी.
मला घर माहिती, मला घेऊन चला फक्त.
हा एवढं बरं बोलता येतं आणि घरातनं पळता कसं काय आलं मग?
चुकलं माझं, सांगितलं ना मी तुम्हाला.
ठीक आहे चल मग पुढं.